सात, सहा आणि पाच.
सहा सहा
सहा आणि पाच किती होते खरं सांगा, तूच सांग. सहा आणि पाच.
सहा पाच अकरा.
हा मग अकरा बोट आहेत.
पाच आणि पाच दहा.
अरे बघा डबल सांगतो बघा.
बघा तुम्ही नऊ, आठ, सहा सहा.
दहा, हा नऊ, आठ, सात, सहा आणि हे पाच,
बघा एक एक
अकरा. अरे दहा, नऊ, आठ, सात, सहा आणि पाच. सहा आणि पाच किती होते?
सहा आणि पाच अकरा.
अकरा बोट आहेत मला. मी मी एका हाताचे म्हणजे दोन्ही हाताचे अकरा बोट आहेत बघा तुम्ही.
एका हाताचे अकरा दाखव बरं. एका हातात.
अजून बघा हो का. दहा, नऊ, आठ, सात, सहा आणि हे पाच, अकरा.
ते ते व्हिडिओ शूटिंग काढायला तिकडे ते जवळ येऊ नको रे.
अरे अकरा बोट आहेत यार.
बघा इकडे बघा. एक शूटिंग काढायची येऊ दे.
दहा. मग तू तू मोज, मी सांगतो. मग मग दहा, दहा म्हण.
एक, दहा, एक, दोन, तीन, पागल.
हा नऊ, हा आठ, थांब रे. हा हा दहा, हा आठ, हा हा आणि पाच.
दहा, नऊ, सहा, आठ, सात, सहा. मग अकरा अकरा कसं काय?
सहा आणि पाच किती? हा मग अकरा बोट आहेत मला.
ह्या बी बोटाला
अरे अकरा बोट आहेत रे.
एक,
इकडं बघ तू, हे मोज बबल. दहा, हा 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 आठ,
दहा, नऊ, दोन, तीन, चार. चांगले हिडो बना. आठ, सात, सहा, अकरा कसं काय?
हा हा आणि पाच. हा नाही नाही मी सांगतो लास्ट दहा बोट.
एक, कोण हिडो बनायले?
हे दहा, नऊ, आठ, सात, सहा आणि किती आहेत?
जी बस रे कशाला
पाच. किती होते?
बघा बघा एक, तसं आहे रे.
अरे दहा पासून हा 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 आणि हे पाच.
नऊ, आठ, सात, सहा. दहा, अकरा, बारा.
सहा आणि पाच सहा सरक माग. काय तुम्हाला काय जमाना कडे तुम्ही.
मला बारा बोटे. आम्हाला तीस बोट आहेत.
मग
एकापासून मोपू का?
आम्हाला
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
आज सांगा किती चौक बारा? सांगा किती चौक बारा?
किती चौक बारा? मग सांगा किती चौक मध्ये आकडा सांगा ना.
बरं, साहेबाला बोट अकरा झाली का किती झाली सांगा.
आकडा सांगा. चार चौक बारा का पाच चौक बारा?
थांबा थांबा.
आम्ही
मला किती बोट झाले?
साहेबाची बोर अकरात का दहा मग सांगा.
अकरा. आम्हाला बारा आहेत.
अकरा आहेत का दहा आहेत? नाही आता मोजले आपण.
आम्हाला बारा बोट.
नाही नाही तुम्ही माझी माझी हा किती आहेत?
अकरा अकरा अकरा.
किती आहेत का?
माझा दहा इथं सगळं बघा.
किती आहेत?
पाच आणि पाच दहा.
अरे बाई तू डबल बघ.
मला बारा आहेत.
दहा, नऊ, आठ, सात, सहा आणि हे पाच किती व्हायलेत?
आम्हाला बारा आहेत. आम्हाला तीस येते बाई. तिकडे बाई तीस आहेत. बारा, अकरा,
अरे तुम्ही तू मोज हे बघ.
एक, नऊ, सहा, आठ, सात, सहा.
दहा, नऊ, आठ, हं आणि पाच किती व्हायले तर?
हे दहा.
सहा आणि पाच किती व्हायले?
हे सहा करा की सहा पाच अकरा. हे सहा करा की तुम्ही अकरा.
किती व्हायले तर?
मग आता साहेबाला बोटं किती मग?
बारा.
मग आता तुला किती मग?
बारा.
अरे तुला दहा आणि साहेबाला अकरा कसे होईल मग?
मला बारा बारा आम्हाला बारा
अरे नीट मोजन कसं काय होईल ते?
बारा करायचे का?
नीट मोजा का बघा.
आम्ही
दहा, दहा, हा दहा, दहा दहा, हा दहा म्हण दहा.
दहा पासून एकापासून दहा, अकरा.
थांब रे. हा थांब.
मी करू का?
हा मग हा हा म्हण लवकर.
अहो हे म्हणाले
अरे तुम्ही म्हण, हा, दहा
दहा नऊ सहा बघा आठ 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 नाही, सहा आणि पाच बारा अकरा अकरा.
आणि पाच, सहा, सहा आणि पाच. हा हा
मग हिला अकरा.
अरे अकरा बोट आहेत बा, हाताला बोट अकरा असतात माहिती आहे का तुम्ही?
हां,
येडे आहेत.
आम्हाला तेच करत.
मग आता तुम्ही गुरुजींना सांगा तुमच्या की माणसाचे दोन्ही हाताचे बोटं अकरा असतात, दहा नसतात.
बोटाला अकरा असतात.
असंच का?
किती असतात बोट?
तुम्हीच म्हणाले ना साहेबाला बोटं अकरा.
मला बोट किती आहेत?
अकरा आणि आम्हाला दहा कस काय मग?
अरे अकराच आहेत, मी मोजून दाखवतो तुमचे. हा. दहा, नऊ, आठ, सात, सहा आणि हे पाच,
अकरा.
अकरा बोट. तुम्हाला दिसनात बोट,
आम्हाला आम्हाला बोट आम्हाला दिसत बोट.
एक लपलेलं असते. तू अकरा बोट आहेत, मी सांगायला तुम्हाला. तुम्ही सराला विचारा उद्या जाऊन, सर म्हणा अकरा बोट आहेत म्हणा, अकरा.
लपल्याला कुठे दाखव. आम्हाला सुट्ट्या लागल्या, सुट्ट्या लागल्या आम्हाला सुट्ट्या, आम्हाला सुट्ट्या.
हा दिस इज अकरा बोट आहेत. कुठे सरला फोन लावायचा, चुकीचं शिकवलं म्हणा तुम्ही, दहा बोट आहेत म्हणून, अकरा बोट आहेत म्हणा.
म्हणायचं.
हा हा हा.
बरोबर. सक्षरला म्हणायचं.
सहा.